स्वर्गाची ही उपमा अतिशयोक्ती वाटणार नाही असा आहे सावळ्या घाट. पुण्यापासून फक्त 70 किलोमीटर अंतरावर आणि PCMC पासून फक्त 60 किलोमीटर अंतरावर. गुगल मॅपला सावळ्या घाट सेट केलं की तुम्ही निघू शकता. tamhini मार्गाने 1.5 तासाचे अंतर असून सकाळी 6ला तुम्ही निघावे असे मी रिकमेंड करतो. आम्ही सुद्धा फॅमिलीसोबत निघालो आणि थेट सकाळी 7-7:30च्या मध्ये या ठिकाणाला पोहोचलो. या ट्रेकची चांगली गोष्ट म्हणजे प्रत्येक ठिकाणी सावळ्या घाट असे साईनबोर्ड लावलेले आहेत. पोहोचल्यानंतर पार्किंगसाठी या ठिकाणी रिसिप्ट फाडून आम्ही समोर गेलो तर चक्क आमच्या आधी कितीतरी लोक पोहोचलेली होती. जवळपास संपूर्ण पार्किंग पॅक होते. गाडी पार्क करून आम्ही निघालो आता सावळ्या घाटच्या ट्रेकला. हा ट्रेक अंदाजे 45 मिनिटाचा असून या ट्रेकची डिफिकल्टी लेव्हल ही मीडियम आहे. मध्ये काही ठिकाणी उतरते असे स्पॉट आहेत, त्या ठिकाणी काळजी घ्यावी लागते. जनरली ट्रेक हे अपवर्ड असतात, पण हा ट्रेक डाऊनवर्ड आहे आणि या ठिकाणाहून जेव्हा आपण शेवटल्या पॉइंटला पोहोचतो तिथून 360 डिग्री असा व्ह्यू दिसतो. एकाच ठिकाणाहून Bhira dam, ring waterfall, Devkund waterfall असं सगळं आपल्याला बघता येते. तसेच महत्वाचे म्हणजे या ट्रेकवर मला फक्त एकच चहा आणि नाश्त्याचे दुकान दिसले. त्या ठिकाणी भरपूर गर्दी होती, त्यामुळे आपण घरून सोबत घेऊन आले तर जास्त बेटर मला वाटले. परंतु या ठिकाणी येऊन आपला कचरा आपण परत वापस घेऊन जावा ही नक्कीच मी सगळ्यांना विनंती करेल. जवळपास 15 मिनिटे चालल्यानंतर सुरू होतो तो डाऊनवर्ड असा ट्रेक. हा पार्ट थोडा कठीण असून या ठिकाणी थोडं सांभाळून जावं लागतं. त्यातच आम्ही जेव्हा गेलो तेव्हा भरपूर पाऊस सुरू झाला आणि जवळपास 15 ते 20 मिनिटं आम्हाला एकाच ठिकाणी अडकून बसावे लागले. पण पाऊस थांबल्यानंतर जो नजारा दिसला तो स्वर्ग सुखच. अरे रे थांबा, पण ट्रेक इथेच संपत नाही, इथून आणखी खाली जायचं होतं. मग आम्हाला एक दगडांच्या वाटेने खाली जायला रोड दिसला. तिथून सगळेच चालले होते. बाजूला काही पुरातन पाण्याची टाकी सुद्धा दिसून आले. तिथे एक गावातील 80 वर्ष वय असतील असे आजोबा आमच्यासारख्या यूथला खाली उतरण्यासाठी मदत करत होते. हे पाहून आम्हालाच आमची लाज वाटावी. या ट्रेकमधला हाच थोडा निसरडा आणि अवघड पॅच सर करून आम्ही आता परत दाट असा झाडींमधून वाट काढत खाली जात होतो. जवळपास 45 मिनिटांचा ट्रेक कंप्लीट करून आम्ही शेवटच्या कड्यावर पोहोचलो आणि तेथील नजारा हा शब्दांमध्ये सुद्धा वर्णन करता येणार नाही, इतका अप्रतिम, भन्नाट आणि सुंदर. मित्रांनो, असा हा सावळ्या घाट तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणखी एक विनंती की अशा ठिकाणी येताना प्लीज आपला कचरा सोबत घेऊन जावा, कारण हे टिकवायचं असेल तर जपावं लागेल. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अनोखा देशतर्फे आपल्या सर्वांना धन्यवाद.